राजमाता अहिल्यादेवींना अभिवादन करतो आणि तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे लढवय्या बांधवांना मानाचा जय मल्हार करतो. खरं तर मी अण्णा, शशिकांतजी, बंडगर सर हे सगळे बोलल्यानंतर नाहीच बोललं पाहिजे, कारण त्या आरशासमोर आपलं उगीच पारसा सूर्यासमोर आरशा धरल्यासारखं आहे. आणि हे सगळं काय, हे सगळ्यांनी ते मुद्दे मांडलेत. ज्या ज्या वस्तुस्थितीतनं आम्ही गेलोय चौदापासून, तर शशीभाई ते चौदा नाही आहे बरं का, पण ते दोन हजार सहापासून आहे, पण एवढा वेळ नाही सांगायला. आता गर्जे सरांनी जो मुद्दा मांडला खरं तर त्याच्यावर थोडंसं बोललं पाहिजे. ते वास्तव करतायत. आपल्याला एकदम निवडणुका आल्या की मग आपण तोंडावर निवडणूक आली की आपले शंभर एक आमदार व्हायला पाहिजे, सत्तर एक आमदार व्हायला पाहिजे. हे धादण खोटे आहे, आम्ही तुम्हाला सांगतो आणि तुम्ही ऐकत बसता. खरं तर तुम्ही तुमच्या ही जी लोकं आलेत ना महाराष्ट्रात अण्णा, ह्याला मार्गदर्शन करायची गरज नाही, हे मार्गदर्शक आहेत आपले. कारण मी बघतोय आठ दहा वर्ष हीच हीच लोकं आहेत आपल्या समोर आणि त्याच त्याच दोन चार महिला आहेत, पण तुमचा सन्मान आहे बरं. ह्याच्यात काय केलं पाहिजे ह्याच्यावर बोललं पाहिजे. आणि मला असं वाटतं ही जी टीम आहे ही पारदर्शक टीम आहे. नवीन पोरं आहेत, नव्या दमाचे आहेत. असाच कधीतरी दम होता गोपने साहेब आमच्यात, आणि मी ते आम्ही ते पलटी करून दाखवलंय आमच्या सत्यातनं. तेव्हा आपण संघटित नव्हतो म्हणून एक एक टप्प्यात जायचं असतं ना. तर पहिला टप्पा काय कधीच नव्हता शशीभाई आपला आरक्षणाचा, आपण संघटित व्हायचा टप्पा होता. आणि तुम्ही आम्ही इथं जे गोळा झालो ना तो आमचा पहिला टप्पा. तुम्ही आज जे आहात ते कदाचित दोन हजार चौदाचं आंदोलन आहे म्हणून. आणि शेवटी आपणच दिशा दिली यांना दोन हजार एकोणीसला की काय म्हणायचं की का कमी लोक येतात. दोन हजार एकोणीसला म्हणलं आपण आता रस्त्यावरची लढाई सोडा आणि न्यायालयीन लढाई बघा. रस्त्यावरची थांबलो. बंडगर सर, न्यायालयीन लढाई मी सोडली नाही बरं, मी तिकडे पण होतो तुमच्या केसमध्ये. मी ते ॲफिडेविट देणारा राम गावडे, पण सुशिक्षित माणसं मला कधी जर सांगायची वेळ आली, कारण मी इथे येऊन बोलत नाही, मी तिथूनच बोलतो ना, तरी ह्या फळीतले पहिल्या फळीतले पण ऐकायला तयार नव्हते. मी म्हणलं ना, अरे मी ते ॲफिडेविट दिलंय, ते म्हणले नाही नाही ते अमक्या तमक्या नेत्याने दिलंय. अरे ते ॲफिडेविट देताना माझं दहा किलो वजन कमी झालं होतं. अन्न कधी झालं का कधी आयुष्यात वजन ते दहा किलो? तुम्ही पाहिलंच नाही की आमचे नेते पहिल्याच दिवशी सांगून टाकले की ॲफिडेविट दिलं. ॲफिडेविट कधीच पहिल्या दिवशी दिलं नव्हतं, त्याला दहा दिवस लागले होते, कारण आदिवासींची एवढी मोठी यंत्रणा त्या ठिकाणी होती की ती तुम्हाला विरोध करत होती. पण या सगळ्या मागच्या ह्याच्यात मला जायचं नाही. आता इथं आपण कशासाठी गोळा झालो? जरी आपल्या आपले आमदार शशीबाई होणार नसतील आता, म्हणून का प्रयत्न करायचे नाही का? आणि आपले आमदार होणारच नाही, मी तुम्हाला निगेटिव्ह नाही बोलत, पण सांगतो, कारण पहिली गोष्ट कुठलाच राजकीय राजकीय पक्ष आपल्या ना तर आरक्षणाच्या फेवरमध्ये ना तुमच्या आमदार करण्याच्या फेवरमध्ये. कारण इथं गणेश हाके दादा आहेत, ते कुठल्या ह्याच्यातनं जातात माहिती, आणि आपण वास्तवावरच बोललो पाहिजे. पहिली गोष्ट आपण ते तीन चार निकष पार करतो का ते बघितलं पाहिजे. पहिला निकष ते काय विचारतात, तुमचा समाज किती, तुमच्या मागे लोक किती, तुमच्याकडे पैसे किती.
हे ना याच्यातला कुठलाच आपला एक बोटावर मोजणारे पाच सहा लोक असतात, ते करतात आणि ते ते निकष पार करतात, पण तरी त्यांना तिकीट डावललं जातं. मग उदाहरण आमचं नारायण पाटील, दिलं नाही त्यांना तिकीट. अजून काही काय उदाहरण आहेत, पण ठीक आहे, ह्या सगळ्यात जरी बघितलं तरी आपण कमजोर आहोत हे तुम्हाला मानलं पाहिजे. आपण नुसतं म्हणायचं आपण राजकर्ती जमात आहे, राजकर्ती जमात आहे, अरे कशाला खोटं बोलताय तुम्ही? शशीबाईंनी मांडलंय ते सगळं, म्हणून मला रिपीट नाही करायचं. हे आता गर्जे साहेब विदर्भातनं आले, त्यांनी सगळं मांडलंय आणि रिपीट करणं एवढं मी कार्यकर्ता नाही. पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही जो प्रामाणिक प्रयत्न करताय, एक मुद्दा मात्र मला मात्र मला बोलू द्या, कारण या महाराष्ट्रातला प्रत्येक नेता मला ओळखतो, प्रत्येकाशी माझा संवाद झालेला असतो, प्रत्येकाला मी मदतच केलेली आहे. कारण त्याचं प्रत्येकाचं म्हणणं होतं की त्या उद्धव ठाकरेकडे मला नेतो का नाही का, पण मी नाव कोणाचं घेणार नाही, मी सगळ्यांचा मित्र आहे. मला तिकीट मिळवायचं किंवा मला पद मिळवायचं आणि मी प्रत्येकाला असुरक्षित, म्हणजे शशी भैया जर उद्या जर फार मोठा झाला, त्यांनी सांगितलं राम गावडे मोठा झाला तर पोपटरावांना अडचण आहे, शशी भैया मोठा झाला तर आजी कोणाला अडचण आहे, अशा सगळ्या अडचणी आहेत म्हणजे बेसिकली. पण ते असु असुरक्षित. पण मी असा माणूस आहे की जर माझ्याकडे कोणी आलं आणि म्हणले मला जर उद्धव ठाकरेंना भेटवतं का, तर दुसऱ्या मिनिटाला भेटवतो मी, काय मोठं व्हायचं असेल ते होऊ दे असं म्हणत असतो. पण ही मानसिकता तुम्ही ठेवता का सगळे? ही जर तुम्ही मानसिकता ठेवली तर आपला इतकी मोठी पोकळी आहे. म्हणजे जर इथं बापूसाहेब मान हलवतात, कारण ते माझ्या दोन हजार तेरापासून माझ्या बरोबर आहेत, कारण ते आणि मी बरोबर होतो जे महात्मे साहेबांचा दरवाजा उघडून त्यांना खासदारकीपर्यंत नेणार आहे. म्हणजे ती हे सगळे लोक दिसतात, पण करत काय नाही आपण. आपण काही वेळा नेत्यांना नाव ठेवतो, काही वेळा आपणही कमी पडलेलो असतो. पण हे मध्ये सांगितलं, नेता तुम्ही खालनं सपोर्ट नाही केला तर तो तुमच्या बरोबर येत नाही, कारण त्याला त्या पक्षाचाच आधार लागतो आणि तुम्ही सपोर्ट करायला शंभर टक्के थोडंफार कमी पडता. मग अशी गणेश बोलला नाही का, बरोबर बोलत होता तो. काही मुद्दे असे आहेत ना त्या केसमध्ये समजा मी होतो, पण भारतीय जनता पार्टीने सांगितलं पहिले रामला बाजूला काढा बाबा, कारण हा अफिडेविट मिळवणार आहे. तुमचे सगळे कागदावर जे आले ना आतापर्यंत धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयात, म्हणजे भारतीय जनता पार्टीने शिवसेनेने तुम्हाला पहिल्यांदा पत्र दिलं की आमचं सरकार आलं की देऊ, ते कागद घेणारा कोण बापूसाहेब नाही ना तिथं, मी येतो कागद घेणारा. नंतर तुमचं दुसरं काय अजून अजेंडा आला पेपरवरती, ते प्रत्येक पेपरमध्ये मी घेऊन दिलेलं आहे तुम्हाला, आणि तुमचं ॲफिडेविट पण सरकारकडनं मिळून सरकारमध्ये सबमिट करेपर्यंत मी तिथं आहे. आणि अशी अपेक्षा होती की आपल्याला हे सरकार फसवणार नाही, आणि ते तुम्ही खूप वेळ बोलताय खिलाऱ्यांवर. एक टेक्निकल पार्टमध्ये फसवलं, एक पाच धनगड निर्माण केले आणि त्याच्यात तुमची केस घालवली. हे सरकार काय एवढं काय हे आहे का? त्या धनगडांना दुसऱ्या मिनिटाला त्यांनी ते सांगितलं असतं आणि आपली केस त्याच्यावर चाललीच नव्हती शेवटच्या दिवसापर्यंत. तिकडून एक फोन आला, खरंच त्या रंगाबिल्लाचा असेल कोणाचा असेल त्याच्यात कोणाचा तरी फोन आला आणि लगेच त्याच्यानंतर त्या अपेक्षित असं होतं त्या यंत्रणेने पण की तो निकाल राखीव ठेवला पाहिजे होता, पण राखीव न ठेवता डायरेक्ट उडूनच टाकला, कारण आमची ताकद नव्हती, आम्ही कुठंच नव्हतो, ना तर आमच्याकडे पैसे होते ना तर आमची संघटित होतो, आम्ही काहीच करू शकणार नव्हतो. ह्या सरकारला चांगल्या प्रकारे माहिती होतं की आपण जरी हे विरोधात दिला निकाल तरी हे धनगर काही एकत्र येणार नाहीत, कुठंच रस्त्यावर काहीच आंदोलन होणार नाही. त्याचं कारण काय होतं तुम्ही विचारलं तरच मी सांगेल हे कारण. कारण आपल्यातले जे मोठे लोक त्यांना तुम्ही म्हणताय नाव ठेवू नका, नाव ठेवू नका, ह्या चार पाच नेते तिथे जे बसतात ना, कारण आमचा गणेश आंदोलन करतो, आमचा कुणीतरी करतो, तर हेच लोक तिथं असतात. शिष्टमंडळ नाही का, उपोषण हा करतो आणि हा तिथं शिष्टाई करायला असतो, जसं काय हे आंदोलन सगळ्यांनी केलंय. हे चार पाच लोक सांगायला होते काय धनगर तुमचं वाकडं करत नाही, बिंदास राहा म्हणून. मग त्यामुळे जर तो बोलत असेल ना या नेत्यांवरती तर ते खरं आहे आणि हे खरं स्वीकारा तुम्ही. कुठं तुम्ही लढाई नाही जिंकणार या नेत्यांच्या भरोश्यावर. तुम्हाला नेते तयार करावं लागतील प्रामाणिक, आणि हा प्रामाणिक प्रयत्न हे प्रयत्न हा पोरं करतायत. ही सगळी जेव्हा माझ्याकडे आली ना, मी उदाहरण आमच्यातला एखादा राजा पण आला होता, चला तुम्हाला सांगतो, मला म्हणले तिकडे पोचवतं का, उद्याच लावतो. पहिला फोन करून दिला, म्हणलं उद्या तुमची बैठक. पण म्हणलं यार आमच्याकडे ग्लॅमर नाहीये, तुमच्याकडे ग्लॅमर आहे, एक काम करता का, हा जो प्रयत्न पोरं करतायत ना, असं एक महाराष्ट्राचं संघटन तुम्ही त्याचा राजा होता का? त्यांची तयारी नव्हती कष्ट करायची, कारण म्हणलं हा एक दिवसाचा कार्यक्रम नाही, हा फाय इयर्स प्लॅनिंग आहे म्हणलं नाही का. पाच वर्ष तुम्ही काम कराल ना तर ह्या धनगराला एक ग्लॅमर येईल, ह्या धनगराचे शंभर आमदार शंभर टक्के जातील तुमचे निवडून नाही का. पण त्यासाठी पण नुसतं धनगर धनगर करू नका, तुम्हाला बरोबर घ्यावं लागेल काही लोकांना गावगाड्यातल्या, कारण आपण एक मोठी जमात आहोत आणि गावगाड्यातले बाकी मराठ्यांपेक्षा आपल्याला मानणारा जास्त वर्ग आहे. पण नेतृत्व करण्याची धमक फक्त या समाजामध्ये आणि धनगरामध्ये. पण प्रॉब्लेम हा आहे की आपण संघटित नाही, पण आपल्या मोठ्या लोकांना कष्ट करायची तयारी नाही, मग त्यांना नाही ना तर ह्या पोरांना कष्ट करू द्या. ह्यांचा अजेंडा एकदम बरोबर आहे. काय केलं पाहिजे तुम्हाला सांगतो. आंदोलन असं तुम्ही आता एक विचार करताय, मला माहित नाही, मी तुमचा कार्यक्रम विस्कळीत करणार नाही. तुमच्या डोक्यामध्ये काय ते शेवटी जो माणूस काम करतो रात्रंदिवस झटतो त्याच्या डोक्यामध्ये एक प्लॅनिंग असतं. तुमच्या प्लॅनिंगला मी बिलकुल धक्का लावणार नाही, पण इथं तू दोनच विषयावर आता या, कारण तुमच्याकडे महिनाच राहिलाय. कुणी दोन महिने म्हणत असेल तर ते खोटं आहे. एक तर तुम्हाला एक आंदोलन उभं करावं लागेल, तरी पण हे मुद्दा हाच आहे आरक्षणाचा. त्या तुम्हाला त्या बाळकडूला जीव, ते तुमची ऊर्जा आहे, ती ऊर्जा तुमच्या मनामध्ये साठवा आणि आरक्षणासाठी लढा आणि एक आंदोलन उभं करा. जागा तुम्ही ठरवा, पण अशी काय जागा नका ठरवू की बाबा मी तिथला आहे म्हणून माझं तिथं असलं पाहिजे. तुमच्याकडे संधी तसं बघायला गेलं तर आपण इथंच आंदोलन केलं तर फार चांगलं होतं, पंढरपूर असेल किंवा बारामती असेल, पण ह्या जागा तुम्हाला असं वाटत असेल तर नका निवडू. नव्याने बघा, जर तुम्हाला जसं राहुरीतनं विजय तमनार सारखा म्हटलं मी थोडीशी व्यवस्था करतो, किंवा औरंगाबाद सारख्या ठिकाणी केलं तर आता त्या तुमचा ह्या द-, खल-, खिलारी धनगरांचा प्रश्नही मार्गी लागून जाईल त्याच्यात. कारण तुम्हाला जर उद्या सुप्रीम कोर्टात जायचं तर पहिला हा मुर्दा पाडला पाहिजे धनगराचा, तुम्हाला पहिले खिलाऱ्यांना बादच ठरवलं पाहिजे. ते दोन दिवसाचं काम आहे फक्त, हे मुद्दाम जास्त वेळ घेत आहेत, दोन तासाचं काम आहे खरं जर बघायला गेलं तर याच्यात.
तर तो पहिला समजून तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जा एकीकडं, कारण आहे ते आहे, तुम्हाला सुप्रीम कोर्टाशिवाय पर्याय नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमची ताकद त्या आंदोलनातनं वाढवा. त्या आंदोलनातनं कुठलाच निगोशिएशन ठेवू नका. कुणी म्हणत असेल की आपले शंभर आमदार करू आमदार, ते डोक्यातनं काढा. पहिली गोष्ट असं समजा की सगळेजण एकत्र या, हे आमचा तुमचं आरक्षण आम्ही तुम्ही पंधरा दिवसात देताय का हे विचारा सरकारला. पंधरा दिवसाचा टाइम पण देऊ नका, सात दिवसाचा द्या. सात दिवसाचाच फक्त आमरण उपोषण करा, त्याच्यापेक्षा जास्त करू नका. कुठल्याही आपल्या कार्यकर्त्याला इजा होऊ होईल असं करू नका. कारण त्या त्यांच्या एक लक्षात आलंय की हे आंदोलन करतात, कोणता तरी एक मोठा नेता येतो, नाव घेत नाही मी, पण राम गावडे सारखा तिथं कानाला सांगतो, साहेब काय काळजी करू नका, मी त्यांना आणतो. मग तिथूनच ते फोन लावतोय आजकाल, मुख्यमंत्र्याला लावतोय, कोणाला तरी लावतोय, त्या कार्यकर्त्याला देतोय, ते बिचारा उपाशी पाहिलेला असते, तो मग बोलतो आणि संपून टाकतो ते सगळं. त्यामुळे सात दिवसाच्या वेळ देऊ नका. आले तर आले, नाही नाही आले नाही का. त्याच्यानंतर एक मोठी यात्रा कुठून तर सुरू करा. गावगाड्यातला धनगर जागा करा. आता गावगाड्यातला धनगर जागा करा. आणि गावगाड्यातला धनगर कसा जागा कराल कमी वेळेत, तर तुमच्याकडे फक्त आता रथयात्रेचं हत्यार आहे. तुम्ही या रथयात्रेच्या माध्यमातून करताल, तुमच्याकडे तोफा आहेत शशिकांत तरंगेसारखी, पांडुरंग मेरगळसारखी, बापू शिंदेसारखी, अनेक बंडगर सरांसारखी, यांचा अनु इतका मोठा अनुभव आहे सरांना आंदोलन करण्याचा. ह्या तोफा धडाडू द्या. हाकेताईसारख्या महिलांना गोळा करतील. आता त्या रुक्मिणीताई गलांडे ताई, तुम्ही थोडंसं पुढे येऊन आता लागाच याला, कारण मला हे बाकीच्यांना माहीत नसेल, आपण आजच बोलतोय, पण मला माहिती आहे तुम्ही रिटायरमेंट घेताय म्हणून. तर अशा सगळ्या ह्याच्यातनं मला फक्त आता दोन मिनिटं द्या फक्त, मी तुमचा तुमच्या अजेंडावर येतोय बेसिकली नाही का. तर तुम्ही जो प्रोग्राम लावताय मित्रांनो, मी व्हॉट्सअपवर आहे, मी फेसबुकवर आहे, पण माझी अजून एकही पोस्ट नाही, तुम्ही बघत असाल तरी पण याच्यापैकी सगळेजण मला ओळखतात ना, कारण मी कधीतरी पाय पाय हिंडलोय या महाराष्ट्राच्या त्याच्यात आपली गाडी घेऊन. तुम्ही म्हणले सांगू नका आपलं काय, पण काही गोष्टी सांगावंच लागतात. मग मी एकटा हिंडून जर एवढं केलं असेल, हे सगळे म्हणायचे की बारामतीमध्ये तीस चाळीस हजार लोक येतील, पन्नास हजार येतील, मी म्हणायचो पाच लाख येतील. असं एकटा होतो, हे सगळे साक्षीदार आहेत त्याला. मी म्हणायचो पाच लाख येतील, चार लाख येतील, काहीतरी कारण असेल, कारण त्या दिवशी आमच्या अध्यक्षाला माहीत नव्हतं रात्री की उपोषण होणार आहे म्हणून. खरं बोलतो ना अण्णा, शशी खरं बोलतोय का नाही मी? अध्यक्षाला माहीत नव्हतं उपोषण होणार आहे, हे दोन तीन कार्यकर्त्यांना माहिती होतं. आणि म्हणून ते सक्सेसफुल होतं, कारण सामान्य लोक धडत झटत होते, कुठला नेता नव्हता त्याच्यात. आता तुम्ही तोच प्रयत्न करताय की सामान्य माणसं एकत्र करा, नेत्याच्या भरोश्यावर बिलकुल राहू नका. मी नेत्यांच्या विरोधात नाही, मी सगळ्यांचा मित्र आहे. वरकुटे साहेब गेले का? आहेत ना साहेब? मागे का बसलेत एकदम? अच्छा ठीक आहे. तर ह्या सगळ्यांचा मित्र आहे, मी कोणाच्या विरोधात नाही, पण मी सांगतो त्यांच्याकडनं काही होणे नाही. जे होईल ते सामान्य धनगराकडनं होईल. आणि तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करायला तयार आहेत का?
मुळात तुम्ही अजिबात मान हलू नका, तुम्ही पण प्रतिनिधित्व करू नका. सगळ्यांना एकत्र करा आणि तो शेवटचा माणूस आहे ना तो त्याचा बॉस असला पाहिजे. मग तुमच्याकडे काहीतरी सॉफ्टवेअर असलं पाहिजे. आता तर तुम्ही आता तर तुम्ही ह्या सगळ्यांच्या माध्यमातून, ह्या स्पीकरांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचा, कारण वेळ कमी आहे. पण भविष्यात काय केलं पाहिजे, जो अजेंडा मी आमच्या काही राजे महाराज या नेत्यांना दिला होता तो तुम्ही राबवा. तुम्हाला तीनच समस्या आहेत, याच्यापैकी हे जे सगळे आलेत ना, ऐंशी, थोडंसं पाणी लागलं, ऐंशी टक्के लोकांना कुठेतरी राजकारणात रस आहे. आमच्या मामांना विधानसभा ते लाजत नाहीत, ते लपवत पण नाहीत. मामांना विधानसभा लढवायची, कोणाला जिल्हा परिषद लढवायची, कोणाला कॉर्पोरेशन व्हाय कॉर्पोरेटर व्हायचं आहे, आणि आणि कोणाला कोणाला पण याच्यापैकी वीस टक्के जे लोक आहेत ना, ह्यांना फक्त माझा समाज मोठा झाला पाहिजे, माझा कुठेतरी मुलगा नोकरीला लागला पाहिजे, माझ्या कुठेतरी मुलीचं चांगल्या ठिकाणी झालं पाहिजे, अशी काही लोक आहेत. आणि मला तुमच्यासाठी काम करायचंच नाही, तुम्ही पण ह्यांच्यासाठी काम नका करू. मला काम करायचं आहे तर शेवटच्या माणसासाठी, कारण त्याच्या परिवारामध्ये समस्या काय आहेत, त्याच्या परिवारामध्ये तीनच समस्या आहेत. एक शिक्षण, बरोबर ना, दुसरं काय अर्थकारण, नोकरी लागली पाहिजे किंवा पैसे कुठून तरी आले पाहिजे, आणि तिसरं काय त्याच्या मुलीचं लग्न. याच्या पलीकडे तुमच्या सगळ्यांच्या, जरी आमदार असेल, खासदार असेल किंवा सामान्य माणूस असेल, याच्या पलीकडे तुमच्याकडे काही समस्या आहेत का? वेगळा असेल कुणी तर हात करून सांगितलं तरी चालेल.
सर बोलू का?
आहेत का? नाही ना?
सर,
मी अश हा
माझं एक म्हणणं आहे, आपण इथं धनगर समाज सर्वच आहेत. कुठलाही धनगर समाजाने आतापर्यंत फक्त अर्थकारण, नोकरी हा शब्द वापरला, व्यवसाय कोणी वापरला नाही.
त्याच्यावरच बोलतो मी आता, त्याच्यावरच बोलतो.
बोला सर त्याच्यावर थोडं.
तर मी ह्याच्यावर मला बोलायचा अधिकार आहे, कारण महारा भारतातल्या सगळ्यात मोठ्या कंपनी ओम लॉजिस्टिकचा मी पुण्याचा, कुणी मार्केटिंगचा माणूस नाही, मी स्वतः एकही फोन येत नाही. आणि ती पुणे जिल्ह्यातली मी ती सगळी कंपनी मी चालवतो ओम लॉजिस्टिक. तुम्ही बघून घ्या, वीस मिनिटं कुठेही थांबा, इकडनं तिकडनं गाडी माझीच येते, पण बसल्या जागेवर करतो. तर हे तुम्ही करू शकता, कारण तुम्ही एवढी मोठी जमात आहात, एवढी मोठी ताकद आहे तुमच्याकडं. तर ह्या तीन पलीकडे कुठलीच समस्या नाही ना याच्यातनं. आणि मी काय आपल्या लोकांशी बोललो, त्यांना फार घाई होती, त्यांनी काय ऐकलं नाही बरं शशी भैया, मला फार येड्यात काढलं त्याच्यात. आणि हे सगळे आहेत बरं का, फक्त शशिकांत तरंगेच आला नाही, ते ऐकायला काम आहेत त्याचं काय डोक्यात होतं, पण इथे इथल्यापैकी सगळ्यांनी ऐकलंय त्याच्यातनं. आणि हे कुणी इम्प्लिमेंट केलं यात आता काही त्यात दोन तीन मंत्री आहेत, एक दोन आमदार आहेत. प्रस्थापित समाजाच्या लोकांना मी हे सांगितलं, मित्र होते म्हणून ना, माझं सगळ्यांबरोबर जमतं. आणि मी त्यांना सांगितलं, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये सत्तर ऐंशी हजार धनगर समाज होता त्याच्यातनं. मग त्यांना मी हे सांगितलं, असं असं जर तुम्ही मोड बांधली, असं असं जर तुम्ही एकत्र केलं तर तुम्ही असं पुढे निघून जाऊ शकता. त्यांच्याकडे पैसे होते, त्यांनी सॉफ्टवेअर मी जे सांगितलं ते तयार केलं, कचक्यात शेवटच्या माणसापर्यंत पोहोचले. पण त्यांनी ते मतं मिळवले आणि ते आज आमदार आहेत, कुणीतरी मंत्री पण आहे याच्यातनं.
तर असं काही तुमच्याकडे अजेंडा असेल तर तुमचा लावा, नाहीतर कधीतरी आता तुम्हाला फुकटच द्यायला तयार आहे ते. पण तुम्हाला ते सॉफ्टवेअर करायला, कारण मी दमलोय, कारण अण्णाला माहिती आहे पाच लाख रुपये मी पंढरपूरच्या आंदोलनाला घातले, बारामतीमध्ये घातले. मी रिटर्नची अपेक्षा करत नाही, पण मला जेवढं देता येईल तेवढंच देतो. मी तुम्हाला आयतं सगळं देतो. जरी मी तो मी अनेकांना तो पेपर दिला पण समजलं नाही, कारण तुम्हाला त्याच्यावर चिंतन केलं पाहिजे ना. मी वर्षानुवर्ष त्याच्यावर अभ्यास केला म्हणून मला माहिती आहे की मी जर तुम्ही जर त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला, त्या गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाला जर तुम्ही बरोबर घेतलं तर कोणाचं तरी जिल्हा परिषदचं स्वप्न पूर्ण होणार आहे, कोणाच्या तरी पंचायत समितीचं होणार आहे. ज्याला सरपंच व्हायचं असेल तो सरपंच होऊन जाईल, ज्याला आमदार व्हायचं असेल, ताकद असेल, ह्या तीन चार काढल्या तर त्याला एकच लागेल, त्याला एकच लागेल की त्याचा समाज माग आहे, कारण तो आपण उभा करून देऊ, तो आमदार नाही तो खासदारही होऊन जाईल. जर ह्या सगळ्या गोष्टी, आणि मग सामान्य माझ्या तरुण पोरांना मी बघितलं ते दौंडमधनं टीम आली तर, म्हणून मी आज बोलतोय, नाही तर बोलायची इच्छा नव्हती. हे पोरं आले आणि ते म्हणले मला व्यवसाय पाहिजे किंवा मला नोकरी करायची, तुमच्या माध्यमातून नोकरी मिळेल आणि तुमच्या माध्यमातून व्यवसाय मिळेल. तुम्ही तुमचा नुसता पारंपरिक व्यवसाय जरी केला ना, पारंपरिक व्यवसाय काय, मेंढरं पाळणं, जित्राबं पाळणं, त्याला फक्त एक सुशिक्षित झालर द्यावा लागेल चांगल्या पद्धतीची. मी ह्याचं इथं करून ठेवलंय ते. तुमच्यामध्ये मीट कन्झम्पशन पुण्यामध्ये जवळपास सिक्स्टीन थाउजंड, म्हणजे तुम्हाला दहा किलो पाहिजे आणि तुमचं फक्त क-, प्रोडक्शन दोन किलो आहे, म्हणजे आठ किलो डेफिसिट आहे, म्हणून तर ते वाढतंय. आणि तुम्ही त्याचे हे प्रोड्युसर आहेत, तरी तुमच्या समाजात नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या पाहिजे, व्यवसाय पाहिजे असं म्हणता. म्हणजे ज्याच्याकडे सोनं पडलंय तो काहीतरी दगडा शो-, शोधत बसलाय. तुमच्या नोकरीचा पण विषय संपतो तिथं. तुम्ही बिलकुल कोणाच्या असं हात मागायला पसरत नाही. मी भीत नाही कारण मी सक्षम आहे. तिसरं आहे, त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तुम्ही सगळे जेव्हा एकत्र येता तेव्हा तुमचा त्यात डॉक्टर असेल, तुमचा इंजिनियर असेल, तुमचा माल कालवणारा असेल, तुमचा शेतकरी असेल, तुमचं सगळेच येतात, कारण आपण त्याच्यात एक व्यवसाय म्हणून कॉलम केलाय. तुम्ही काय करता आणि तुम्ही कुठला एक प्रत्येकजण आपला ग्रामपंचायतपर्यंत आहेच ना, सरपंच आमचं ते सगळं आहे. तुम्ही जर तो डाटा मॅच केला ना त्याच्यातनं, तर तुमच्या मुलांचं आणि मुलींचं लग्न घर बसल्या तुम्ही जमवाल आपल्या ह्याच्यातच. मग या तिन्ही समस्या जर तुम्ही जर मात करणार असेल, हा आरक्षणाच्या पलीकडचा विषय आहे ना, हे बाय प्रोडक्ट आहे आरक्षण. म्हणजे जर तुम्ही सगळे एकत्र येऊन भांडा ना त्या गोष्टीसाठी, हे करायला फक्त यायचं, बोलायचं आणि निघून जायचं, त्यांना काय होत नसतं. लय मोठं भाषण केल्याने काय लय मो-, ठीक आहे, मोठा नेता तयार होऊन जाईल, तुम्ही जिथं जाल तिथं तुम्हाला बोलायला बोलवतील, पण त्यानंतर तुम्ही समाजाला काय देणार आहे तर काय नाही देऊ शकत. मग ते वादच होईल. माझा शशीभैया फार चांगला आहे, पण ते पोरगं एकदम चांगलं आहे. गणेशला मी पाहिलेलं नाही, पण तो आक्रमक पोरगं, प्रामाणिक पोरगं, अशी पोरं पाहिजेत आपल्याला. आणि तरी तो तुम्हाला क्रॉस करता, दोघेही एकाच विचाराचे होते तरी.
अशी पोरं, अशी शंभर पोरं तुम्ही फक्त धरून आणा, अख्खच्या अख्खं सॉफ्टवेअर तुम्हाला देऊन टाकतो, बनवायचंय बरं.
आज आपण जर वेळ असेल ना, कार्यक्रम झाल्यावरती आपण
आणि या महाराष्ट्रामध्ये आता नाही, मला खोटं बोलायला कधीच आवडलं नाही बनगर सर, येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये जास्त नाही बरं का, ते कुणीतरी पहिले तीस तीस म्हणले होते ना, त्याच तीस आकड्यावर मी ठाम राहील. ते आपले विधान परिषदेत दिले आणि तीस राहिले तिथंच, पण तीस पस्तीस आमदार तुमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच होतील. ज्याला सरपंच व्हायचं तो होईल, सगळं काय होईल, पण मात्र संघटित व्हा, एकजूट व्हा आणि लढायची तयारी करा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद साहेब. कार्यक्रम झाल्यानंतर आपण वेळ द्यावा.